नमस्कार सर्वांचं स्वागत आहे इंडियन फिरस्तीच्या चौथ्या व्लॉगमध्ये. आज रविवार आहे आणि रविवारी पण आम्हाला सुट्टी नसते, त्याच्यामुळं आज हा छोटासा व्लॉग बनवतो आहे स्वारगेट ते मनपा कॉर्पोरेशनपर्यंतचा छोटासा. रविवार जरी असला तरी गर्दी राहणार आहे नाही का, भयानक गर्दी आहे आत्ता सध्या दिवाळीमुळे, सगळीकडे खरेदीमुळे सर्व मंडई एरिया, तुळशीबाग, सर्व ते छोटे छोटे जेवढ्या इलाके आहेत, जेवढे जेवढे छोटे भाग आहेत ते सगळे भरून आहेत. आत्ता आपण स्वारगेटच्या वरून जाणारा जो ब्रिज आहे, स्वारगेटवरून त्या वरून जाणाऱ्या ब्रिजवरून आपण चाललो आहे. त्या पुलावरून आपल्याला खाली डायरेक्ट आपल्याला सारसबागपर्यंत, सारसबागपाशी उतरता येतं. असा छोटासा ब्रिज आहे. व्हिडिओ क्रॉस येऊ शकते असं वाटते मला, कारण थोडंसं जे आपण म्हणतो की सेटिंग्ज आहेत कॅमेऱ्याच्या त्या जरा चुकल्यासारख्या वाटत आहेत. ओके, तर ह्या ब्रिजवरून खाली आल्यानंतर तुम्ही डायरेक्ट सारसबागपाशी पोचता. तुम्हाला मी आत्ता ही राईड, छोटीशी राईड स्वारगेट ते मनपा महानगरपालिकेपर्यंतची ही छोटीशी राईड दाखवणार आहे. आत्ता हा ब्रिज इथे संपला. ब्रिज संपल्यानंतर आपल्याला समोर दिसते ती सारसबाग, सिद्धिविनायक गणपती सारसबाग. आपल्याला उजव्या बाजूने जायचं आहे. उजव्या बाजूने डायरेक्ट आपल्याला बाजीराव रोडवरून स्ट्रेट पुढे जात गेल्यानंतर आपल्याला शनिवार वाडा लागतो आणि मग मनपा कॉर्पोरेशन नदीपूल. तर आपण उजव्या साईडनं पुढं आल्यानंतर इथे एक छोटासा सिग्नल लागेल तुम्हाला. बरेच सिग्नल आहेत, एक दोन तीन सिग्नल लागतात आपल्याला जाताना. एक आप्पा बळवंत चौक, एक मंडईपाशी आणि हा एक. बाकी थोडी थोडी छोटी मोठी गर्दी राहणार आज रविवारमुळं, खरेदीमुळं. बरेच जण गावाला गेलेत पुण्यातून, त्यामुळे एवढी काही गर्दी वाटत नाही आहे. सुट्ट्यांमुळे सगळेजण गावाला गेले, त्यामुळे एकदम स्मूथ ट्रॅव्हलिंग चाललं आहे. नाहीतर रविवारी हा सर्व रस्ता भरलेला असतो, सर्व रस्ता म्हणजे हा पूर्ण रस्ता गर्दी झालेली असती गाड्यांची. थोडंसं अनकम्फर्टेबल होतं आहे, कारण न सांगण्यासारखंच कारण झालं आहे. अनकम्फर्टेबल याच्यामुळं वाटतंय की थोडंसं आपल्या मोटो व्लॉग्सला रिस्पॉन्स खूप कमी यायला लागला आहे. म्हणजे 37,000 सबस्क्रायबर्स आहेत आपले आणि 2-3 व्ह्यूज येत आहेत. फक्त सिटी राईड्स दाखवणार नाही आहे, तर कधी वेळ भेटेल तेव्हा आपण बाहेरसुद्धा जायचं आहे, बाहेरसुद्धा फिरायचं आहे आपल्याला. बाहेर पण फिरून आपण मोटो व्लॉग्स दाखवणार आहोत, छोटे छोटे व्लॉग्स तयार करणार आहोत. बाहेरसुद्धा फिरायचं आहे. रिक्षावाले दादा, किती गर्दी रिक्षा. रॉयल एनफिल्ड ओल्ड मॉडेल आहे, खूप जबरदस्त आवाज येतोय, पण नंबर प्लेट नाही आहे दादाला, गाडीला नंबर प्लेट नाही आहे. ओके, तर इथं सिद्धिविनायक वडापाव, पिंपरी चिंचवडचा फेमस वडापाव आपल्याला इथं बघायला मिळतो. म्हणजे जाताना आपल्याला बाजी रोडला सिद्धिविनायक वडापाव बघायला भेटतो. भारी आहे, म्हणजे चव चांगली आहे वडापावची, पण जी चव आमच्या वाईतल्या येवले वडापावला नाही आहे, येवले वडापावला आहे ती चव नाही आहे पुण्यात कोणत्याच वडापावला नाही आहे. मी नावं ठेवत नाही आहे, पण खरंच नाही आहे. तुम्ही एकदा ट्राय करा आमचा वाईतला फेमस येवले वडापाव, बस स्टँड समोर. तुफान गर्दी असते, तुफान, म्हणजे त्यांना बोर्ड लावायची गरज नाही लागत, कंटिन्युअसली चालूच असतं त्यांचं 5-6 वाजेपर्यंत विक्री. तर ट्रॅफिक लागले, मी तुम्हाला बोललो ना, ट्रॅफिक लागणार 100%. हे महावीर फोटो म्हणून आहे इथं दुकान एक कॅमेराचं. इथं आपण एकदा कॅमेरा बघायला आलेलो, पण प्राईस जास्त होती. 25-30 हजारपर्यंत व्लॉगिंग कॅमेरा घ्यायचा आहे आपल्याला. याच्यापेक्षा चांगली क्वालिटी येईल याच्यासाठी आपण गोप्रो घेणार आहोत. तर मला सुचवा तुम्ही कमेंटमध्ये की गोप्रो घ्यायचा का तो इन्स्टा ॲक्शन 3 प्रो, तो कोणता आहे ना इन्स्टा ॲक्शन, तो घ्यायचा, इन्स्टा 360 घ्यायचा, कोणता घ्यायचा ते नक्की सुचवा. अरे बाप, भयानक गर्दी. मला पोहोचायचं तर आहे लवकर, पण आता तुम्हाला शॉर्टकट दाखवला असता बरं का, पण नको, आता जाऊ शकतो आपण. ह्या आता हा मंडईचा जो सिग्नल आहे ना, हो, ह्यो एकदा पार केला ना की पुढं ट्रॅफिक नाही लागत जास्त, फक्त इथंच ट्रॅफिक जास्त लागते आपल्याला.
Toy and Joy Bhushan enterprises. किती जुन्या इमारती आहेत इकडं पुण्यामध्ये, किती जुन्या इमारती आहेत इकडे. ह्या रोडला, बाजीराव रोडला एका उजव्या बाजूला सर्व फर्निचरची दुकान आहेत बरं का, आणि डाव्या बाजूला सर्व आयुर्वेद दुकान आहेत, आयुर्वेद औषधांची. म्हणजे काही न समजण्यासारखं आहे, इथंच एवढी आयुर्वेदाची दुकानं कशी काय नक्की माहीत नाही, पण खूप जुनी आहेत आयुर्वेद दुकानं हे इकडे. बस पूर्ण कच्च भरली PMPL. आज रविवारमुळं गर्दी राहणार, खूप गर्दी आहे, ट्रॅफिक पण आहे बरंच. तिसऱ्यांदा सिग्नल लागला आपल्याला, आपल्याला अजून दोन वेळा सिग्नल लागणार जायला. ओ my God, traffic बघा. आपल्याला सिग्नल अजून इतका लांब आहे ना, विचारच करू शकत नाही. थोडी व्हिडिओ थांबवतोय जरा, सिग्नल जवळ आल्यानंतर आपण परत चालू करू. पास केलं आहे आपण आत्ता आणि सिग्नल पास करून आता पुढं आलो आहे आपण. आता आप्पा बळवंत चौकात पोहोचू. थोडासा व्हिडिओ थोडासा असा क्रॉप येऊ शकतो, म्हणजे तिरका येण्याची शक्यता आहे, कारण आपण घेतलेलं ते गॅजेट आहे ते जरा थोडंसं म्हणजे असं क्रॉस होतं, त्यात व्हिडिओ अशी क्रॉस येते. आता ही व्हिडिओ कशी निघाली मला माहीत नाही आहे, पण चांगली निघावी हीच अपेक्षा आहे. आप्पा बळवंत चौकात आहोत आपण आता. आप्पा बळवंत चौक, पेपर गल्ली म्हणतो मी याला सिरियसली, कारण इथं तुम्हाला पाहिजे तसे डिझाईन्स बनवून भेटतात, पेपरची डिझाईन्स, लग्नपत्रिका छापल्या जातात इकडं. सगळीकडं तुम्ही बघाल तर तीच दुकानं आहेत, इतके म्हणजे भरलेलं आहे हा एरिया. ह्यो जो आप्पा बळवंत चौकात जो व्यक्ती येतो त्याला एकतर MPSC UPSCची पुस्तकं स्वस्तामध्ये मिळतात, कॉलेजची स्वस्तामध्ये भेटतात पुस्तकं, शाळेतली मिळतात, ॲडव्होकेट व्हायचं आहे त्या ॲडव्होकेटची पुस्तकंसुद्धा मिळतात. परत पेपरचं काही काम असेल, प्रिंटिंग रिलेटेड सगळी कामं होतात. शनिवारवाडा, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पथ, शनिवार वाडा, पुण्याचं ऐतिहासिक ठिकाण शनिवार वाडा.
तर आता आपण कॉर्पोरेशनच्या पर्यंत पोहोचतोय, पण कॉर्पोरेशन आता अजून लांब आहे. पण जर तुम्हाला डायरेक्ट कॉर्पोरेशनच्या तिथं जायचं असेल तर शनिवार वाड्याच्या इथून वर नाही जायचं आहे. इथून आहे ना एक छोटासा ब्रिज जातो बघा, दाखवतो तुम्हाला. इथून तुम्ही आलात की उजव्या साईडला जायचं नाही, सरळ स्ट्रेट यायचं आहे पुढं. इकडे शनिवार वाडा आहे, इथून स्ट्रेट पुढं आलात, पुढं आलात की डावीकडे थोडंसं टर्न घ्या. डावीकडे टर्न घेतला, थोडंसं पुढं आलं या गल्लीत आलात, आता थोडंसं उजवीकडे टर्न घ्यायचा. येस, उजवीकडे टर्न घेतला छोटासा, समोर कॉर्पोरेशन. इतकं सोपं आहे कॉर्पोरेशनपर्यंत पोहोचण्याचं काम. आपण एवढं सोपं कॉर्पोरेशनमध्ये येऊ शकतो एवढ्या सोप्या रीतीने. बघा आलो, that's it. Manpa metro, PMC metro station आणि कॉर्पोरेशन. तर चला मंडळी, व्लॉग इथंच थांबवतोय. हा व्लॉग 004 आपण इथंच थांबवतोय. असे छोटे छोटे मोठे व्लॉग्स आपण बनवत राहणार आहोत. भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत दिवाळीच्या शुभेच्छा सर्वांना. खुश राहा, आनंदित राहा, खूप खूप चांगले राहा, हेल्दी राहा, हेल्दी खात राहा. ओके, Indian Firasti vlog 004 इथेच थांबतोय. बाय.